हाय, हॅलो, नमस्कार. मी मृणाल तुमचं हार्दिक स्वागत करते आपल्या पहिल्या पहिल्या एपिसोडमध्ये. जसं की तुम्ही टायटल वाचलेलंच आहे, हु आर we, कोण आहोत आपण. असं बऱ्याचदा आपल्याला विचारलं जातं की तुमच्याबद्दल काहीतरी सांगा, tell me about yourself. कोण आहे मी, काय सांगू मी, म्हणजे इतका सोपा टॉपिक असतो, पण हा जो ब्लँक पॉज पडतो आणि त्याच्यानंतर आपण जे विचारात दोन मिनटं हरवून जातो की काय सांगू, मग आपण रटलेलं मायसेल्फ जे पाठ केलेलं असतं ते मोस्टली आपण सांगतो. पण खरंच कधी या गोष्टीचा विचार केला आहे का की आपण नक्की कोण आहोत? असं एखादं बियाणं असतं, त्याला आपण मातीत रुजवतो, मग त्याचं रोपटं होतं, मग हळूहळू तो एक झाड बनतो. त्याच पद्धतीनं इमॅजिन करा की एखादं मूल म्हणजे एक सॅपलिंग आहे जे पोटामध्ये वाढतं, नंतर जन्माला येतं, जन्माला आल्यानंतर त्याचं एक बालपण असतं, बालपण झाल्यानंतर तो तारुण्यात जातो, तारुण्य जेव्हा संपतं तिथून पुढे अडल्ट लाईफ सुरू होते. ही बेसिक सायकल आहे, ही ह्या फॉर्मॅटमध्ये आपण सगळे ह्युमन बिंग्स मोडतो. सो जेव्हा आपण ही प्रोसेस आता एलॅबरेटिव्ह पद्धतीनं बघू त्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये कळेल. आता जेव्हा एखादं जर्मिनेशन होतं किंवा असं म्हणूयात की एका आईच्या गर्भाशयात मूल जेव्हा वाढत असतं तेव्हा असं म्हणतात की तीन महिन्यानंतर मूल एक्झॅक्टली मोठं व्हायला लागतं. तर तीन महिन्यानंतर एक्झॅक्टली काय होतं, तर आपला जो मेंदू आहे तो आणि स्पायनल कॉर्ड ह्या दोन गोष्टी तिथे क्रिएट व्हायला सुरुवात होते. इकडून जेव्हा ग्रोथ सुरू होते तेव्हा हळूहळू आपण असं म्हणतो की गर्भसंस्कार करणं खूप इम्पॉर्टंट आहे. गर्भामध्ये मूल सगळं ऐकत असतं, आजूबाजूचं वातावरण काय आहे त्यानुसार त्या मुलाची वाढ आतमध्ये होत असते. त्याचं एक उदाहरण द्यायचं झालं तर सुभद्राच्या पोटात जेव्हा अभिमन्यू वाढत होता आणि अर्जुनाने तिला जेव्हा चक्रव्यूहाची गोष्ट सांगितली होती तेव्हा ती झोपून गेली पण मूल ऐकत होतं. सो अर्धवट ऐकल्यामुळे काय झालं आपल्याला माहितीच आहे. सो हे एक उदाहरण की हो, गर्भसंस्कारांचं इम्पॅक्ट आपल्यावर खूप होत असतो. जेव्हा एखादी आई प्रेग्नन्सीमध्ये नऊ महिन्यापर्यंत कुठल्या कुठल्या गोष्टींथ्रू जाते, एखादी भीती असेल, कुठल्या तरी गोष्टीमधून तिला एखादा धक्का बसलेला असू दे, ह्या सगळ्यांमुळे खूप इम्पॅक्ट होतो. त्यामुळे ही एक नाजूक फेज असते. शिवाय तिचे होणारे हॉर्मोनल चेंजेस, तिच्यात होणारे बदल, ह्यामुळे तिची होणारी चिडचिड, ह्या सगळ्याच गोष्टीचा परिणाम त्या मुलावर खूप होत असतो. सो आपण कोण आहोत ह्याचं पहिलं उत्तर म्हणजे त्या वातावरणात वाढलेलं एक छोटंसं रोपटं जे आता इतकं बहरलेलं आहे. त्यानंतर प्रोसेस होते ती म्हणजे बर्थची. जेव्हा एखादं मूल जन्माला येतं, जन्माला येताना सुद्धा त्याला काही प्रोसेस थ्रू जावं लागतं. जर का नॉर्मल डिलिव्हरी झाली तर वेगळे चान्सेस किंवा वेगळी ग्रोथ, किंवा सी सेक्शन झालं तर वेगळी ग्रोथ, सीझर झालं वेगळी ग्रोथ, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डिलेव्हरीजमुळे सुद्धा मुलांवरती इम्पॅक्ट होत असतो. ह्याच्यानंतर आई वडील ह्यांच्यासोबत ते मूल वाढायला सुरुवात होते. त्याचं जे बालपण आहे किंवा असं म्हणूयात आपण की झिरो टू वन महिन्यांचं बाळ असल्यापासून ते एक वर्षाचं होईपर्यंत सतत ते ग्रो होत असतं, ते आजूबाजूच्या वातावरणाला रिस्पॉन्ड करत. जसं की आपण म्हणूयात की बाळाला जर का भूक लागली तर तो रडायला सुरुवात करतो, तर रडल्यानंतर त्याला कळतं की बाबा आपल्याला अटेन्शन मिळतंय, आपल्याला जे हवं आहे ते आजूबाजूला आपली आई येते धावत किंवा घरातील माणसं येतात धावत आणि आपल्याला काहीतरी जे पाहिजे ते देतात. आता ते सांगता येत नाही पण तो रिस्पॉन्ड करायला लागतो. हे हळूहळू आपण शिकत जातो, हे ऑब्झर्वेशन्स थ्रू शिकणं किंवा मग फिजिकल टचेस. फिजिकल टच जसं की एखादं मूल जेव्हा त्याच्या आईच्या शेजारी झोपतं तेव्हा त्याला खूप सिक्युअर वाटतं, पण हेच मूल जर का तिच्यापासून दुरावलं गेलेलं असेल तर कित्येकदा आजच्या तुमच्या एजनुसार सुद्धा तुम्हाला भीती वाटते, झोपेत तुम्ही डचकून उठता, कारण तुम्हाला तो स्पर्श असतो तो लहानपणी मिळालेला नसतो. त्यामुळे तुम्ही सतत त्या वातावरणात वाढलेला असता की मला कुणीतरी प्रोटेक्ट केलं पाहिजे किंवा प्रोटेक्ट करायला कुणी नाही आहे तर मी इन्सिक्युअर आहे, मला आत्ता खूप भीती वाटते. ह्या फेजमध्ये तुमची ग्रोथ झाल्यामुळे तुमचा स्वभाव तसा होत जातो. असं म्हणतात की ज्योतिषशास्त्रामध्ये आपला स्वभाव सांगितलेला असतो, आपला एक नावरस सांगितलेला असतं, पण ते कशावरून घेतो आपण तर आई आणि वडील ह्यांच्यावरून. सो बेसिकली आई तिचा खूप इम्पॅक्ट आपल्या आयुष्यावरती असतो, कारण बऱ्याचदा आपण असं ऑब्झर्वसुद्धा केलेलं आहे की आपण आईसारखे बोलतो, आईसारखा स्वभाव असतो, बऱ्याचदा आपण बाबांसारखं डिसिजन मेकिंग करतो. सो जेव्हा एखादं मूल एक वर्षापासून ते आठ वर्षापर्यंत सतत आईच्या सानिध्यात असतं तर तिच्याकडून ते प्रेम करायला शिकतं, बोलायला शिकतं, माया कशी करायची ते शिकतं, अशा बऱ्याच गोष्टी ते आईकडून ऑब्झर्व करत असतं. त्याच्यानंतर आठ वर्षांपासून ते त्याला टीनेज, आपण म्हणतो ना की टीनेज हिट मी हार्ड, तर तिथपर्यंत जाईपर्यंत मोस्टली ते तेरा चौदाव्या वर्षी, पंधरा सोळाव्या वर्षीपर्यंत काही काही जणांचं एक्सटेंड होतं, काही जणांमध्ये लवकर येतं, असं प्युबर्टी फेज त्यांची सुरुवात होते. सो आठ वर्षांपासून ते ते प्युबर्टी हिट होईपर्यंतचा काळ ती व्यक्ती पूर्णपणे आपल्या वडिलांना ऑब्झर्व करत असते. त्यामुळे डिसिजन मेकिंग प्रोसेस किंवा आपण आयुष्यात जे तत्व बनवतो की बाबा मला हेच असंच वागायचं आहे, हे माझे बाउंड्रीज आहेत, मी ह्याच लोकांना माझ्या आयुष्यात येऊ देणार किंवा मला आयुष्यात काय करायचं आहे. सो एक वर्षापासून ते तुम्ही तेरा चौदा वर्षाचं होईपर्यंतचा काळ असं पूर्ण तुम्ही आई आणि वडील ह्यांचं पूर्ण कॉम्बिनेशन असता.
चौदाव्या वर्षापासून ते अठराव्या वर्षापर्यंत किंवा मग त्याच्या पुढे एकविसाव्या वर्षापर्यंत आपण कंटिन्युअसली बदलतं जग बघतो. कॉलेज लाईफ आपण ऑब्झर्व करतो, आपले भरपूर मित्र होतात, काही जण जॉब करतात, तर तुम्हाला वेगवेगळ्या माणसांशी किंवा असं म्हणूयात दुनियेशी आपलं कनेक्शन होतं. तर इथे आल्यानंतर आलेले अनुभव ह्याचेसुद्धा आपल्यावरती खूप इम्पॅक्ट होतात. बऱ्याचदा आपल्याला असं वाटतं की बाबा आज माझ्या लाईफमध्ये जे घडतंय त्याचं कारण बाबा अमुक अमुक व्यक्ती आहे, पण नाही, मागील काही गोष्टी घडल्यामुळे तुमची वाढ तशी झाली. एखादं झाड तसं का वाढलं ह्याची कारणं मी आता तुम्हाला एक्सप्लेन करते. जेव्हा ती व्यक्ती विसाव्या वर्षापर्यंत येते तोपर्यंत ती सगळ्यांना ऑब्झर्व करत एक कन्फ्यूज माइंडसेटमध्ये राहते, कारण आजपर्यंत घरातलं बघितलेलं वातावरण आणि नुकतंच बाहेरचं जग बघितलेलं वातावरण ह्या सगळ्यामध्ये त्याला समीकरण जुळायला थोडा वेळ लागतो. म्हणून आपण असं बऱ्याचदा म्हणतो की टीनेजचं कन्फ्युजन फेज वगैरे. सो विशीनंतर आपला मेन काळ सुरू होतो जो म्हणतो आपण प्री अडल्टहूड. प्री अडल्टहूडमध्ये काय होतं, आपल्याला मोस्टली आपले ग्रोथ कंप्लीट झालेली असते. सो त्यानंतर विशीत आल्यानंतर विशीपासून ते तिशीपर्यंत आपलं करिअर, लग्नाचं वय, अफेअर्स ह्या सगळ्यामध्ये आपण पूर्णपणे गुंतून गेलेलो असतो आणि आपली वाढ त्यानुसार होत जाते. तर म्हणतात की पंचवीसाव्या वर्षापर्यंतची आपली जी वाढ होते ना ती पूर्ण होते. पंचवीसाव्या वर्षानंतर एखादा व्यक्ती खूप इझिली बदलू नाही शकत, तो त्याचा स्वभाव होऊन जातो. सो तुमची जी काही स्कोप आहे स्वभाव बदलण्याचं किंवा माइंडसेट बदलण्याचं, तुमचं जे काही ॲटिट्यूड आहे तो ह्या वयात आला तर खूप उत्तम, कारण इथे जर का तुम्ही चेंजेस केले तर ते क्विकली होतील. पण पंचवीसी नंतर तुम्ही करण्याचा प्रयत्न केला तर थोडं तुम्हाला खूप डिसिप्लिन पाळावं लागेल. जसं की आपण असं म्हणू शकतो की अक्कलदाढ येणं किंवा मग मोनोपॉज एका पॉईंटनंतर येणं, सेक्शुअल एक्सपेक्टेशन्स चेंज होणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप चेंज होत राहतात. छोट्या छोट्या गोष्टी असतात ह्याकडे आपलं कधी लक्षसुद्धा जात नाही, पण that is the symbol of growth. आणि ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये माणूस म्हणून तुम्ही कसे आहात ते ग्रो होत असता. आता आपण हा व्हिडिओ कोण बघतंय किंवा कुठल्या वयोगटातील व्यक्ती बघते मला खरंच माहिती नाही, पण या सगळ्या कॅटेगरीजमधल्या व्यक्तींसाठी हा व्हिडिओ आहे. आता मगाशी मी जसं म्हणाले की आपण आपल्या पेरेंट्सचं कॉम्बिनेशन आहोत, पण हे पण तितकंच खरं आहे की आपले पेरेंट्ससुद्धा त्यांच्या पेरेंट्सचं कॉम्बिनेशन आहेत. सो आपली आई, तिचे आईवडील, आपले वडील, त्यांचे आईवडील, ह्या दोघांचे ऑब्झर्वेशन्स तुम्ही केले असतील. तुम्ही तुमच्या आजी आजोबांसोबत वाढला असाल, त्यांना पाहिलं असेल, कदाचित नसेलही पाहिलं, पण जास्त काही वेगळे नसतील, ते तुमच्या आईवडिलांसारखेच असतील. सो आपल्या आजी आजोबांचे सुद्धा आई वडील असतील आणि त्यांनी सुद्धा त्यांच्यावरती काही इम्पॅक्ट केला असेल. ह्या जनरेशनल पॅटर्नमध्ये आपण ग्रो होत असतो.
आपण आज जे काही आहोत, आज आपली जे काही तत्व आहेत किंवा आपल्या आईने वडिलांनी आपल्याला जे शिकवलेलं आहे ते सगळं पास ऑन झालेलं आहे वरच्या लोकांकडून, वरच्या पंजोबांकडून, आजी आजोबांकडून, आपल्या आईवडिलांकडून आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. बरेचसे थेरपिस्ट, सायकोलॉजिस्ट, सायकॅट्रिस्ट असं खूप जण म्हणतात की बाबा चाइल्डहूड किंवा आपलं जे बालपण आहे त्याचा खूप इम्पॅक्ट पडतो आपल्या ग्रोथमध्ये, आपल्या माइंडसेटमध्ये. कारण जे काही आजपर्यंत आपण अचीव्ह केलेलं आहे, जे काही आपले गोल्स आहेत, जे काही ॲम्बिशन्स आहेत किंवा आपले जी काही तत्त्व आहेत, ज्या पद्धतीनं आपण आपल्या आजूबाजूच्या माणसांना ट्रीट करतो, तो सगळा एक बेस आहे आपल्या बालपणाचा. त्या बेसवरती क्रिएटेड आपले आजचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते आहेत. सो तुम्हाला जर का ट्रीट करायचं असेल तर रूट कॉजमध्ये म्हणजे तुमच्या बालपणातले जे काही तुमचे मेमरीज आहेत ते तुम्हाला <laughs> आठवावे लागतात आणि त्यानुसार तुम्हाला ॲनालाइज करावं लागतं की बाबा हो, मी हा डिसिजन घेतला होता, हो असं माझ्यासोबत होतं. थोडंसं असं शांत करून खूप विचारांमध्ये गुंगवलं ना तर लहानपणीच्या काही मेमरीज आपल्याला आठवतात. कदाचित टेस्ट बड्समुळे, कदाचित एखाद्या सुगंधामुळे, कदाचित एखाद्या जागी गेल्यानंतर तुम्हाला देजाऊ झाल्यासारखं वाटत असेल. सो अशा मुमेंट्समध्ये काय होतं, तुम्ही नॉस्टॅल्जिक होता आणि तुम्हाला काही जुन्या गोष्टी आठवायला लागतात. सेव्ड आहे तो फोल्डर, पण तो सतत उघडून बघायची गरज नसते. ते एक कुठेतरी प्रोसेस्ड फाईल आहे आणि त्याचा इम्पॅक्ट कुठेतरी आपल्यावरती होतोय. त्यामुळे आपल्याला काय करणं नेसेसरी आहे की हा जो आपला डेटा आहे, अननेसेसरी डेटा जो करप्ट झाला आहे किंवा जो व्हायरस क्रिएट करतोय आणि ज्याच्यामुळे प्रॉब्लेम्स होत आहेत, तो डिलीट करणं खूप नेसेसरी आहे. वाढ होण्यासाठी थोडंसं भूतकाळात जाणं पण गरजेचं आहे. सिमिलर वेमध्ये मी असं म्हणेन की आपली आउटर सराउंडिंग पण खूप इम्पॅक्ट करते. जसं की ज्या वेळेला आपण लहान होतो त्यावेळेचं बर्थ इयर आपलं काय होतं, बर्थ इयर आपलं जे काही बालपण होतं त्याचं तो काळ कोणता होता. तसं बघायला गेलं तर भारताची पण एक हिस्ट्री आहे. जसं की नाईन्टीन फॉर्टी फाईव्हला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळेपर्यंत किंवा त्याच्या आधीपर्यंतच्या काळामध्ये जे काही जनरेशन्स राहत होते, जसे की आपले पणजोबा, आजी आजोबा, त्या सगळ्यांनी ह्या हेक्टिक सिच्युएशनमधून ते सर्व गेलेले आहेत. ते आपल्या आजी आजोबांच्या काळामध्ये जेव्हा आले तेव्हा स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सतत बदल, एक डेव्हलपिंग स्टेट होती, त्या डेव्हलपिंग स्टेटमध्ये बऱ्याच गोष्टी चेंज होत गेल्या किंवा त्यावेळेला शिक्षणाला जास्त महत्त्व दिलं जायचं नाही किंवा प्रायोरिटाईज केलं जायचं नाही, जे आजच्या काळात खूप केलं जातं की नाही, education is a must, everybody should study, की अभ्यास केलाच पाहिजे. हा जो चेंज, बदल घडत आलेला आहे त्याचा इम्पॅक्ट नाही म्हटलं तरी आपल्यावरती सबकॉन्शियस माइंडवरती होत असतो आणि तो पास ऑन होत असतो. आता पास ऑन होतोय म्हणजे काय, आपल्यापर्यंत पोचलेला आहे आणि आपल्यापासून आपल्या पुढच्या जनरेशनला सुद्धा जाणार आहे.
सो इथे काय करायचं, आपल्यातले वाईट गुण जे आहेत किंवा आपल्यातले काही गोष्टी अशा ज्या आहेत ज्या रोखल्या पाहिजेत, जे जनरेशननुसार आपल्याकडे फक्त पुढे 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 चालल्यात पण त्या चुकीच्या आहेत. आता बऱ्याचदा आपण ऑब्झर्व केला असेल की आपण जेव्हा शाळेत जायचो त्यावेळेला आपल्या पुस्तकात, पाठ्यपुस्तकात असलेले लेखक आणि त्यांचे विचार, त्यानंतर आपण कॉलेजला गेल्यानंतर आपले साईड्स चेंज होतात किंवा आपण वेगवेगळ्या फील्ड्समध्ये जेव्हा शिकायला जातो त्यावेळेला ते तिथले लेखक येतात, त्यांचा इम्पॅक्ट आपल्यावरती होतो, graduation level, post graduation level, किंवा त्याच्यानंतर असं म्हणूयात की ऑफिसला गेल्यानंतर आपल्या बॉसचा आपल्यावरती खूप परिणाम होतो किंवा आपल्या कलिग्सचा आपल्यावरती खूप परिणाम होतो. हे स्कूल कॉलेज लेवलवरती आपल्या फ्रेंड्सचा, स्कूलमेट्सचा, क्लासमेट्सचा यांचा आपल्यावरती खूप परिणाम होतो आणि ते खूप मेजर इम्पॅक्ट करतात तुमच्या डिसिजन मेकिंगमध्ये. आपल्या लाईफमध्ये आजपर्यंत कुठलीही गोष्ट जी घडलेली आहे त्याच्याशी रिलेटेड आपण कोणतेही डिसिजन्स घेतलेले आहेत ते सगळे डिपेंड करतात की त्यावेळेला कुठल्या आजूबाजूच्या वातावरणाचा तुमच्यावरती इम्पॅक्ट होत होता, तुम्ही त्यावेळेला काय तुमच्या मेमरीज होत्या किंवा त्यावेळेला तुम्ही काय शिकत होतात, काय एक्सप्लोअर करत होतात, त्या बेसिसवरती तुम्ही ते डिसिजन्स घेतले होते. ह्या पॉईंटला मला एक सांगायला नक्की आवर्जून आवडेल की कोणताही डिसिजन जेव्हा तुम्ही स्वतःच्या मर्जीनं घेता, खूप विचार करून, खूप ॲनालाइज करून, तेव्हा तो डिसिजन करेक्ट असतो तुमच्यासाठी. भलेही तो दुसऱ्यासाठी नावडतीचा असेल किंवा मग चुकीचा असेल, पण तो डिसिजन तुम्ही घेतलेला असेल तर तो योग्य असतो, कारण तुम्ही त्या आउटर सराउंडिंग्सचा अभ्यास करून, स्वतःला ॲनालाइज करून, स्वतःच्या लेवल ऑफ अंडरस्टँडिंगनुसार, तुमच्या समजून घेण्याच्या वृत्तीनुसार तुम्ही तो डिसिजन घेतलेला असतो, त्यामुळे तो डिसिजन बरोबर असतो, तिथपर्यंत बरोबर असतो. पण हा काळानुसार चेंज होत राहिला पाहिजे, कारण जशी तुमची एक एका साच्यामध्ये तुम्ही सगळ्या गोष्टी नाही फिट करू शकत, तसं सिमिलर वेमध्ये, सिमिलर डिसिजन मेकिंगमध्ये तुम्ही प्रत्येक निर्णय नाही घेऊ शकत. तो डिसिजन कदाचित एका पॉईंटला तुम्हाला लाभलाही असेल, पण तो इन फ्युचर तुम्हाला लाभेलच असं नाही. त्यामुळे डिसिजन मेकिंगमध्ये चेंजेस करत राहणं, पॉझिटिव्ह बदल करत राहणं हेही खूप इम्पॉर्टंट आहे.